नमस्कार, लोकमतच्या रिजनल डायरी या उपक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. मी राजेश निस्ताने, वृत्तसंपादक लोकमत. आपण विदर्भातील यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघातील राजकीय घडामोडींवर प्रकाश टाकणार आहोत. राज्यातील हा एकमेव कदाचित वेगळा मतदारसंघ आहे. त्याचं कारण असं की एकीकडे आपण पाहतोय की लोकसभाची उमेदवारी मिळविण्यासाठी प्रचंड रस्सीखेच आहे, प्रचंड मारामार होत आहे, रुसवे फुगवे, पक्ष सोडणे हे प्रकार होत आहे. दुसरीकडे पक्ष उमेदवाराच्या मागे हे तिकीट घेऊन धावतो आहे, पण उमेदवार दूर पडतो आहे. ते आहेत जलसंपदा मंत्री संजय राठोड, शिवसेनेचे विदर्भातील महत्त्वाचं नेतृत्व. संजय राठोड यांना दिल्ली का नको हा सर्वांना पडलेला सध्याचा पेच आहे. नेमकं काय कारण असावं? त्यांचे समर्थक, मतदार सर्वच पेचात पडले आहे की नेमके काय अडचण असेल, कशामुळं संजय राठोड दिल्लीपासून दूर पळत आहे? त्यांना भाषेची अडचण आहे, त्यांना पराभवाची भीती आहे की राज्यात सध्या असलेलं मंत्रिपद जाण्याची भीती आहे? हे कुठं कोणालाही उलगड उलगडलेलं नाही. राज्यातला हा कदाचित एकमेव मतदारसंघ असेल की जिथं अशी विचित्र परिस्थिती आहे. याला विरोधाभासही म्हणता येईल. एकीकडे प्रचंड मारामार आहे, रस्सीखेच आहे म लोकसभेचे तिकीट मिळविण्यासाठी, आणि दुसरीकडे उमेदवार त्या तिकिटापासून दूर पळतो आहे. यवतमाळ वाशिम हा लोकसभा मतदारसंघ भावनाताई गवळी यांच्या माध्यमातून शिवसेनेच्या शिंदे गटाच्या ताब्यात आहे. भावनाताई इथे सलग पाचव्यांदा खासदार आहेत. त्यांनी दिग्गज नेत्यांचा पराभव केला आहे. त्यामध्ये अनंतराव देशमुख असतील, मनोहरराव नाईक असतील, शिवाजीराव मोघे असतील, हरिभाऊ राठोड असतील, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माणिकराव ठाकरे असतील, अशा दिग्गजांना धूळ चारून त्या इथपर्यंत आले आहेत. त्यांनी पुन्हा आपल्यालाच तिकीट मिळावं यासाठी जोर धरला आहे. त्यासाठी त्या मुंबईत शिंदेंच्या किंवा नागपुरात देवेंद्र फडणवीसांच्या भेटी घेत आहेत. त्यांचे कार्यकर्ते पण आक्रमक आहेत. मैं मेरी झाशी नहीं दूंगी असं त्यांचं स्टेटमेंट आहे. कोणत्याही परिस्थितीत मलाच तिकीट द्या, मीच निवडून येईल. त्यासाठी त्या महाविकास आघाडीच्या या आमदारांचं गणित मांडत आहे की या लोकसभा मतदारसंघात सहाही जागा या महायुतीच्या आहेत. महायुतीच्या म्हणजे पाच आमदार भाजपचे आहेत, त्यातला पुसदची जागा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडे आहे. त्या बळावरच त्या पुन्हा निवडून येऊ, सहाव्यांदा विजयी होऊ असा त्यांचा विश्वास आहे. भाजप मात्र हे मानण्यास तयार नाही. भाजपाच्या दृष्टीनं भावनाताई गवळींच्या विरोधात समाज आहे, अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण आहे. त्यामुळं भाजपाच्या सर्वेक्षणात संजय राठोड यांचं नाव पुढं आलं आहे. भाजप आता संजय राठोड यांच्यासाठी इंटरेस्टेड आहे. मात्र संजय राठोड लोकसभा लढण्यास तयार नाही. त्यांनी यासाठी एक नवीन नाव पुढे केलं आहे, ते आहे मनीष पाटील. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आहेत, माजी खासदार उत्तमराव पाटील यांचे चिरंजीव आहेत.
मात्र मनीष पाटील यांच्या नावाला यवतमाळातील भाजपच्या एका गटाचा विरोध आहे. त्यामुळं मनीष पाटलांबरोबर एकमत होते की नाही याबाबत साशंकता आहे. भाजप मात्र संजय राठोड यांच्या उमेदवारीवर अडून आहे, कारण भाजप संजय राठोड यांना बंजारा समाजाचं राष्ट्रीय नेतृत्व म्हणून पाहत आहे. देशभरात कोट्यवधी बंजारा समाज आहे. या बंजारा समाजाची काशी याच लोकसभा मतदारसंघातील वाशिम जिल्ह्यात पोहरादेवी येथे आहे. पोहरादेवीचा संजय राठोड यांनी प्रचंड विकास केला आहे, मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणला आहे. या या काशीच्या माध्यमातून राष्ट्रीय नेतृत्व घडावं म्हणून भाजपचा संजय राठोड यांच्यावर डोळा आहे. आज कदाचित उद्या ते संजय राठोडला भाजपात पण घेऊ शकतात. त्यामुळे संजय राठोड हेच उमेदवार असावे असा भाजपचा उद्देश आहे. मात्र त्याचवेळी भावना गवळी यांचा पण त्याला विरोध आहे. भावना गवळींना वाटते की मीच उमेदवार आहे आणि मीच निवडून येईल अशा स्थितीत, त्यामुळेच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची जागा महायुतीने अद्याप डिक्लेअर केलेली नाही. भावना गवळींना संधी मिळते, संजय राठोडांना मिळते की मनीष पाटील यांना मिळते हे मात्र वेळेवरच पाहावं लागेल. यवतमाळ वाशिम हा लोकसभा मतदारसंघ दूरपर्यंत विखुरलेला आहे. वाशिम जिल्ह्यातील कारंजा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यातील पुसद, दिग्रस, यवतमाळ, राळेगाव हे विधानसभा मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघात समाविष्ट आहेत. या सहापैकी पाच ठिकाणी भाजपचे आमदार आहेत, तर पुसदची जागा ॲडव्होकेट इंद्रनील नाईक यांच्या माध्यमातून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडे आहे. यांच्या विरो या मतदारसंघात महाविकास आघाडीने आपले जुने निष्ठावंत शिवसैनिक माजी राज्यमंत्री संजय देशमुख यांना रिंगणात उतरविले आहे. उद्धव शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाचे ते उमेदवार आहेत. त्यांच्यासाठी महाविकास आघाडी प्रयत्नरत आहे. या मतदारसंघात संजय राठोड विरुद्ध संजय देशमुख अशी लढत पाहायला मिळते की संजय राठोड विरुद्ध भावना गवळी अशी लढत पाहायला मिळते, याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. एकीकडे महायुतीचा उमेदवार अद्याप निश्चित झालेला नाही. आज आज सायंकाळपर्यंत त्याचा फैसला होऊ शकतो, कारण चार एप्रिल उद्या चार एप्रिल ही नामांकन दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. या तारखेपूर्वी हा उमेदवार जाहीर करणे आवश्यक आहे. मात्र अद्यापही या मतदारसंघाचा टाय सुटलेला नाही. राज्यातील जे काही निवडक दोन चार मतदारसंघ आहेत जिथे उमेदवारीवरून टाय आला आहे, महाविकास आघाडी असो की महायुती असो, त्यात हा एक यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ आहे. राळेगावपासून तर वाशिम कारंजापर्यंत हा विस्तारलेला आहे. भाजप बहुल, आदिवासी बहुल हा मतदारसंघ म्हणता येईल. शेतकरी आत्महत्याग्रस्त म्हणून यवतमाळ जिल्ह्याची ओळख आहे. त्या तुलनेत गेल्या पाच वर्षात, गेल्या पाच टर्ममध्ये भावनाताईंनी नेमके काय उपलब्धी आहे हा प्रश्न विचारला तर बहुतांश निगेटिव्ह सूर जनतेतून ऐकायला मिळतो आहे. त्यामुळेच कदाचित भाजपा भावनाताईंना पुन्हा उमेदवारी देण्यासाठी इंटरेस्टेड नसावी.
म्हणूनच संजय राठोड यांच्या नावावर बहुतांश भाजप आणि महायुतीचा जोर आहे. कदाचित नाईलाज नाईलाजाने का होईना संजय राठोड ही उमेदवारी घेण्यास तयार होतील. त्यांना कदाचित असं वाटत, त्यांच्या बहुतांश समर्थकांना असं वाटते की संजय राठोड राज्यात राहिले तर त्यांचे कॅबिनेट मंत्रिपद पक्के आहे. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार त्यांना केंद्रात निव लोकसभेत निवडून आल्यानंतर केंद्रातही मंत्रिपद देण्याची हमी नेतृत्वाने दिल्याची माहिती आहे. भाजपच्या दृष्टीनं हा महत्त्वाचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात आतापर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा भावनाताई गवळी यांनी पराभव केला आहे. शिवसेनेचा उमेदवार नेहमीच येथे स्ट्रॉंग राहिला आहे. हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणूनच ओळखला जातो. धन्यवाद. नव्या व्हिडिओसह पुढच्या भागात भेटू लवकरच.